सर्वांना जय ज्योती, जय सावित्री. सावित्री ज्योती वैश्विक विचारपीठ सादर करीत आहे. 10 मार्च सावित्रीबाई फुले यांच्या स्मृतिदिनानिमित्त मी Suvarna Kore आज तुम्हाला सावित्रीबाई फुले यांच्या जीवनातील एक गोष्ट म्हणजे दुस-या लुगड्याची गोष्ट मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर मी सुरुवात करते. वेळ रात्रीची, नीरव शांतता, तेलाच्या दिव्याचा मिणमिणता प्रकाश. सावित्रीबाई फुले अंगावर पांघरून घेऊन झोपण्याच्या तयारीत. ज्योतिराव कौतुकाने बायकोच्या कपाळावर हात ठेवतात. सावित्री, ज्योतिराव उद्गारले, तुझं अंग गरम आहे, ताप आहे का तुला? सावित्रीबाई फुले म्हणतात, अहो एवढं काही नाही, थोडी कणकण आहे बस. ज्योतिराव, अगं पण ती वाढली तर आपल्या शाळेचं काय, मुलींच्या शिक्षण कार्याचं काय? ते काही नाही, मी उद्या वैद्यांना बोलवतो, तू औषध घे, लवकर बरी होशील. सावित्रीबाई, अहो हा ताप औषधाने जाणारा नाही. मग? ज्योतिराव आश्चर्याने उद्गारले, तुम्ही मला शाळेत जाण्यासाठी अजून एक लुगडं द्याल तर हा ताप आपोआप जाईल. काहीशा नाराजाने ज्योतिराव कूस बदलून झोपण्याचा प्रयत्न करू लागले. पण त्यांचं विचारचक्र सुरू झालं. लुगड्यासाठी ताप घेणारी सावित्री नक्कीच नाही, मग ती असं का म्हणाली? तिच्याकडे एक लुगडं असताना तिनं दुसरं लुगडं का मागितलं? आपल्याकडे जे पैसे आहेत ते शिक्षण कार्याकरता आहेत, बायकोच्या लुगड्याकरता नाहीत. पण सावित्री शाळेत जाण्याकरता लुगडं मागते म्हणजे नक्कीच काहीतरी कारण असावं. विचार करता करता ते झोपून गेले. सकाळी ज्योतिरावांनी सावित्रीबाईंच्या हातावर नवीन लुगड्याची घडी दिली. सावित्रीबाईंच्या डोळ्यात पाणी आलं. लुगड्यासाठी खर्च करताना ज्योतिरावांना किती त्रास झाला असेल, कारण त्यांच्याकडे जे पैसे आहेत ते शिक्षण कार्याकरता आहेत हे सावित्रीबाई जाणून होत्या. पण त्यानंतर सावित्रीबाईंना ताप आला नाही. ज्योतिरावांना आश्चर्य वाटलं. मग त्यांनी सावित्रीबाई फुले यांच्या शाळेतील त्यांच्या सहाय्यक शिक्षिका फातिमा शेख यांची भेट घेतली आणि सविस्तर प्रसंग त्यांना सांगितला. मग त्यांनी त्याचा उलगडा केला. सावित्रीबाई फुले शाळेत येताना रस्त्यात लोक त्यांच्या अंगावर शेण चिखल मारतात. शाळेत आल्यानंतर सावित्रीबाई फुले शेण चिखल धुवून ओल्या लुगड्यांनी शाळेमध्ये शिकवतात, त्यामुळे कदाचित त्यांना रोज रात्री ताप येत असावा. पण आता तुम्ही दुसरं लुगडं घेऊन दिल्यामुळे त्या शाळेत आल्यानंतर नवीन लुगडं नेसून शेण चिखलाचं लुगडं धुवून कोरड्याच लुगड्याने ते शाळेत शिकवतात, त्यामुळे त्यांना ताप येत नसावा. आता ज्योतिरावांच्या डोळ्यात पाणी आलं. त्यांनी सावित्रीबाई यांच्या महानतेला प्रणाम केला. तर अशी ही सावित्रीबाई फुले यांची दुस-या लुगड्याची गोष्ट.